शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण द्राक्ष पिकामध्ये गोडीबहार छाटणी ज्याला म्हणतो आपण ऑक्टोबर छाटणी, आता याच्यामध्ये आर्लीच्या छाटण्या असतात त्या ऑगस्टमध्ये किंवा सप्टेंबरमध्ये येतात. काही विभागामध्ये आता सेटिंग पण झालेले आहे, परंतु आता जे आपल्याकडे गोडीबहार छाटणीसाठी आपण जे नियोजन करतो किंवा सुरुवातीला आपण जे नियोजन केलं पाहिजे आपण कशा पद्धतीने केलं पाहिजे, त्याच्याच सोबत आपण इथेफॉनचा वापर करतो. प्रत्येक व्हरायटी वाईज आपण इथेफॉन कशा पद्धतीने वापरलं पाहिजे याच्याबद्दलची आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. त्यापूर्वी दादा आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगायचा.
मी हरिश्चंद्र बाबुराव सोमवंशी, राहणार राऊत. माझा मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव सदुसष्ट चौवेचाळीस पस्तीस सत्त्याण्णव.
तालुका चांदवड,
तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
माझ्या मते आपले प्लॉट बुकिंग करून दोन महिने झाले.
हो, दोन महिने झाले.
आपल्याला उन्हाळ्यामध्ये पाणी खूप कमी होतं, बरोबर आहे.
खूप कमी होतं,
आता आपल्याला छाटणी पण घ्यायची, बरोबर आहे.
हो हो.
<clears throat> शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, कामकाज करत असताना आपल्याला इथरेल वापरताना किंवा आपण प्लॉटमध्ये काळजी घेत असताना आपल्याला पाला शेवटपर्यंत चांगल्या पद्धतीचा राहणं गरजेचं आहे. म्हणजे छाटणीपर्यंत सुद्धा आपला पाला चांगला असणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला घड त्या ठिकाणी सक्षम निघण्यास त्या ठिकाणी मदत होणार आहे. याच्यासाठी आपल्याला कामकाज सुद्धा व्यवस्थित करणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी पाऊस जास्त प्रमाणात झाला किंवा सुरुवातीला पाऊस झाला, मध्यंतरी थोडाफार पाऊस जास्त दिवस झाला, अशा वेळेस बऱ्याच ठिकाणी अडचणी आल्या, पाला त्या ठिकाणी खराब झाला. परंतु हा पाला ज्या ठिकाणी खराब होतो त्या ठिकाणी माल कमकुवत निघण्याचा प्रॉब्लेम नक्की येतो आणि <clears throat> त्याच्यामुळे आपण पाला शेवटपर्यंत टिकून ठेवणं आपल्यासाठी फार गरजेचं आहे. डोळामध्ये कार्यक्षमता चांगली असणं फार गरजेची आहे. जे आपण स्टोरेज म्हणतो ते सुद्धा आपल्यासाठी चांगलं असणं गरजेचं आहे. आता तुम्ही जर बघितलं तर प्लॉटमध्ये आपण ज्यावेळेस इथरेल मारतो त्यावेळेस थॉम्सन व्हरायटीसाठी आपण इथरेलचं प्रमाण मी तुमच्यासाठी सांगतो. त्याच्यामध्ये तुम्हाला इथरेल घेत असताना चांगल्या कंपनीचं इथरेल आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचंय. त्याच्यामध्ये तुम्हाला इथरेलचं प्रमाण साधारणतः दोनशे लिटर पाण्यासाठी, थॉम्सन व्हरायटीसाठी दोनशे लिटर पाण्यासाठी चारशे मिली आपल्याला इथरेल त्या ठिकाणी घ्यायचंय. त्याच्यामध्ये झिरो बावन्न चौतीस एक किलो आपल्याला घ्यायचंय आणि आपण त्याच्यामध्ये बेरियॉन सीपीपीयूचा आपण एक मिली प्रति लिटर पाण्यासाठी वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या डोळामध्ये जर पाणी कमी असेल किंवा अडचणी येत असतील तर आपण त्याचा वापर केला तर त्याचे आपण जे प्रयोग केले ते शंभर टक्के सक्सेस त्या ठिकाणी झाले. त्यामध्ये माल निघण्यासाठी जो आपण माल दर्जेदार माल म्हणतो त्याला निघण्यासाठी चांगली मदत त्या ठिकाणी झाली. आता लक्षात घ्या, पण ही फवारणी घेत असताना आपल्याला चिंब फवारणी घेणं गरजेची आहे. मग आपण स्प्रे त्या ठिकाणी उलटा पालटा घेणं गरजेचं आहे. तुम्ही त्याच गल्लीमध्ये इकडनं फवारणी फवारणी केली त्याच गल्लीमध्ये आपण तिकडनं सुद्धा फवारणी केली पाहिजे. जर आपण व्यवस्थित चिंब फवारणी केली तर नक्कीच आपल्याला इथरेलचे रिझल्ट त्या ठिकाणी चांगले मिळतील. परंतु इथरेल मारत असताना आपल्याला जमिनीमध्ये कमीत कमी दोन दिवसाची वापसा असणं गरजेची आहे. त्यानंतर आपल्याकडे साधारणतः दोन दिवस पाऊस सुद्धा नसायला पाहिजे. जर या हिशोबाने जर आपण इथरेल घेतलं तर नक्कीच आपल्याला चांगले रिपोर्ट इथरेलचे त्या ठिकाणी दिसून येतील. सोनाका व्हरायटी असेल तर आपण दीड दीड एम एल प्रति लिटर पाण्यासाठी झिरो बावन्न चौतीस एक किलो, दोनशे लिटर पाण्यासाठी तीनशे मिली इथरेल आणि त्याच्याबरोबर बेरियॉन सीपीपीयू दोनशे लिटरसाठी दोनशे मिली या प्रमाणात आपण सोनाका ज्या लॉंगेशनच्या व्हरायटी असतील या व्हरायट्यांसाठी आपण त्या प्रमाणात आपण त्याचा वापर करणं गरजेचं आहे. या पद्धतीने जर आपण इथरेलचा वापर केला तर नक्कीच आपल्याला इथरेलचे रिझल्ट चांगले मिळतील. आता इथरेल मारत असताना आपण साधारणतः छाटणीपूर्वी एक बारा ते चौदा दिवस आपल्याला अगोदर ते इथरेल मारणं गरजेचं आहे, जेणेकरून त्याचे रिझल्ट येता येता आपल्याला ते आठ ते दहा दिवसामध्ये रिझल्ट चांगल्या पद्धतीचे मिळून येतात. असं जर नियोजन केलं तर आपल्याला नक्कीच काडीमधली कार्यक्षमता वाढेल, घड मजबूत त्या ठिकाणी निघतील, काडीतलं स्टोरेज त्या ठिकाणी वाढण्यास मदत होणार आहे. आणि याचबरोबर आपण यावर्षी बऱ्याच द्राक्ष बागेंमध्ये अळीचा सुद्धा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात आहे. जर शक्य असेल तर आपण अळीसाठीची एक फवारणी आपण अगोदर करून घेणं गरजेचे आहे. आता त्याच्यामध्ये ती फवारणी घेत असताना आपण प्रोक्लेम दोनशे लिटर पाण्यासाठी शंभर ग्रॅम आणि त्याच्यासोबत आपण फिनिक्स कंपनीचा मिलीट्रॅप दोनशे लिटरसाठी पाचशे मिली या प्रमाणात जर आपण एक फवारणी करून घेतली तर आळी आपल्याला नक्कीच कमी करता येईल, जेणेकरून बाग फुटण्याच्या वेळेस आपल्याला आळीचा प्रादुर्भाव होऊन डोळ त्या ठिकाणी आळी खाणार नाही याचं नियोजन सुद्धा आपल्याला करता येईल. याचा नक्कीच प्रादुर्भाव या ठिकाणी जास्त प्रमाणात होणार आहे. आणि ज्या ठिकाणी गवत असेल अशा ठिकाणी आपण ब्लोअरचे दोन फुलं आपण जमिनीच्या दिशेने म्हणजे गवताकडे करून जर फवारणी केली तर गवतावरती असणारी आळी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी कमी प्रमाण होईल आणि ती कमी झाल्यामुळे आपल्याला पुढचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी टाळता येईल. किंवा आपण ऐन वेळेला ज्यावेळेस फुटवायला सुरुवात होते त्यावेळेस अळीचा प्रादुर्भाव होतो, अशा वेळेस आपल्याला अळीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होणार नाही. या पद्धतीने आपल्याला नियोजन करणं <coughs> त्या ठिकाणी फार गरजेचं आहे. त्यानंतर ड्रिपचे ऍप्लिकेशन देत असताना आपण सुरुवातीला बेसल डोस आपण देणं तितका गरजेचं नाहीये, कारण पाऊस बऱ्याच प्रमाणात येतो, आताही पाऊस चालू आहे. बेसल डोस दिल्यानंतर तो वाहून जाण्याची क्षमता त्या ठिकाणी असते, लीच आउट होऊन जाऊ शकतो, <coughs> त्यामुळे बेसल डोस देऊ नका. परंतु एक छाटणीपूर्वी चार पाच ते सहा दिवस आपल्याला फॉस्फरिक ऍसिड एकरी तीन ते चार लिटर पर्यंत आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्यायचे. त्यानंतर छाटणीच्या एक दिवस अगोदर त्या ठिकाणी सल्फर एकरी दोन ते तीन किलो पर्यंत, त्याच्यामध्ये झिरो झिरो पन्नास एकरी दहा किलो आणि टोनर प्लस एकरी पाच लिटर या प्रमाणात आपल्याला दुसरा डोस त्या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. हे दोन डोस द्या. छाटणी झाली, छाटणीनंतर तीन ते चार दिवस जाऊ द्या, तिसरा डोस आपल्याला त्या ठिकाणी द्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला चिलेटेड झिंक पाचशे ग्रॅम चांगल्या कंपनीचं घ्या, यड्डा फेरस सहा टक्के पाचशे ग्रॅम, चिलेटेड मॅग्नीज अडीचशे ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो हा डोस आपल्याला देऊन घ्यायचा आहे. हे तीन डोस आपल्याला <coughs> व्यवस्थित पद्धतीने त्या ठिकाणी देऊन घ्यायचे. हे ड्रिपचे ऍप्लिकेशन व्यवस्थित केलं तर आजही आपल्याला मुळीला चांगली फरक दिसतोय, पांढरी मुळी चांगल्या पद्धतीने चालू झाली, बरोबर आहे.
हो हो पांढरीमुळी चांगली झाली.
हे नियोजन नक्की करा. त्यानंतर जर पावसाचं वातावरण असेल तर आपल्याला सुरुवातीच्या फेल झाल्यानंतर आपल्याला एसओपीचा एकरी पंचवीस किलो या प्रमाणात आपल्या एसओपीचा सुद्धा वापर करून घ्यायचा, हे पण लक्षात घ्या, जेणेकरून पोटॅश लेवल आपली चांगली राहील. आणि पोटॅश लेवल प्रत्येक जमिनीमध्ये चांगले असणं आपल्यासाठी फार गरजेची. या पद्धतीने नियोजन करा. आणि हे जे व्हिडिओ तुमच्यासाठी देतोय, आज पहिला व्हिडिओ <clears throat> तुम्हाला मी मागे सांगितलं होतं की तब्येतीचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी तुमच्यासाठी व्हिडिओ देऊ शकलो नाही.
परंतु त्या दिवसानंतर मी आता तुमच्यासाठी प्रत्येक स्टेजेसला वेगळा वेगळा व्हिडिओ तुमच्यासाठी लवकरात लवकर देण्याचा नक्की माझा प्रयत्न असेल. तर शेतकरी मित्रांनो काय करा, तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो. बरेच शेतकरी अजून प्लॉट बुकिंग करताय, ज्यांना अडचणी असेल ते आजही बुकिंग करताय. तर बुकिंग क्रमांक सांगतो अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करा, आपले प्लॉट बुकिंग करून घ्या. त्यानंतर <clears throat> आपण जे व्हिडिओ टाकतोय हे व्हिडिओ तुम्हाला फेसबुकला बघायला मिळतात, इंस्टाग्रामवरती बघायला मिळतात, त्यानंतर युट्यूबला पण बघायला मिळतात. तर इंस्टाग्राम पेज आणि फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून आपल्यासाठी नवनवीन व्हिडिओ नक्की राहतील. आणि आपल्या युट्यूब चॅनलला जर कोण नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.